नमस्कार सर्वांना, मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. हे बघा, आजारी असलं, एक घरातली बाई झोपून असली की सगळं घर झोपलं असं मला तर वाटतं. तुम्हाला कसं वाटतं सांगा. थोडीशी कपडे राहिले, 2 दिवसाचे कपडे आहेत, थोडी धुतलेत आणि थोडी धुवायची चालू आहेत. पाणी तर लय थंड लागतंय. आणि असं बघा, एवढी कपडे राहिलेत अजून धुवायचे आणि लय त्रास होतोय, डोकं दुखतंय, ताप आलाय, लय त्रास होतोय, काय नाविलाज आहे पण. आणि थोडी थोडी करून कसं तर मोरीवचं दुरीव करून कपडे धुतलेत. कुणी मला नावं ठेवू नका बरं का, तब्येत ठीक नसल्यावर सगळ्यांचं असंच असतंय, ज्याच्या त्याच्या घरी मातीच्या चुलीच असतेत. आणि इथं पाणी भरून घेतलं आहे आपल्या राधाला प्यायला. राधा म्हणजे आपली म्हैस आहे. आणि टाकीत पाणी टाकते आणि राधाला आणायला जाते. आणि हे बघा, आता टाकीत पाणी टाकले, लय सांडत होतं त्याच्यावर आता दगड वगैरे काहीतरी ठेवते आणि जाते म्हैस आणायला. म्हैस म्हणजे आपली राधा. ही बघा, इकडं घास आहे छोटा छोटा उगवून आला आहे, पाठीमागं आपलं घर आहे. आता जाते म्हैस आणायला. हसा येत नाही तरी पण तुम्हाला खुश ठेवण्याचा प्रयत्न करते. माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला आनंद भेटेल याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. इथं आपली राधा बांधली, फायनली मी राधाची खुटी उपसली आहे आणि राधाला घरी घेऊन यायला लागले. तोपर्यंत इथं बघा आपल्यात मशीन चालू आहे चारी काढायला, पाईपलाईन करायला. इथे त्याचं बकेट आहे इथं मोठंसं आणि त्याला भुजायला लागले. किती घाबरली आहे बघा, घाबरू नको म्हणते. आणि तिकडं बघा तुम्हाला छोटंसं मशीन दिसतंय, लांब आहे पण मशीन आपलं साधं आहे, JCB machine आहे. तिकडं चालू आहे चारी खोदायला, पण तुम्हाला लांबून दिसत नाही असं मला तर वाटतं. आणि इथं म्हैस आपली येता येता लागले घासात शिरायला. ये बाय म्हणल्यावर लगेच बाहेर आली, हो का, लगेच बाहेर आली तिथं. आणि आता तिथं पाणी प्यायला जायचं म्हणून किती धडपडते, किती धडपडते. टाईम झालं की तिला पाणी टायमाला लागतं, नाही तर रानातनं तिचं ती येऊन सुटून पाणी पिते, म्हणून तिला वेळेवरच आणावं लागतं. माणसापेक्षा हुशार आहे ही. आणि एखादी म्हैस काय करते, पाणी प्यायच्या अगोदरच उड्या हाणाय चालू करते. आमची तशी नाही करत राधा, लई शहाणी हुशार आहे. आणि म्हैस व्यायच्या आधी ना म्हशीच्या मालकाला किंवा मालकिनीला तिची बटीक म्हणजे तिची सेवेकरी व्हायला लागतं, तेव्हा कुठंतरी म्हशीचं दूध खायला भेटतं. आणि कसं आहे माहिती आहे का, म्हशीला अगोदर धुवायची, पाणी पिताना धुवायची किंवा दूध काढताना पेंट व्हायची किंवा दूध झाल्यावर पेंट व्हायची आणि कासं खालनं हात घालायचा, ही सवय पाहिजे. नाहीतर डायरेक्ट म्हैस वेली आणि दूध काढायला गेलं एका लातत मालक एकीकडून बादली तिसरीकडं, असं व्हायला नको बरं का. आमची राधा तशी लई शांत आहे आणि धू पण देते, पाणी पण मारू देते आणि निवांत पाणी पण पिते. लई शहाणी आहे. असं धुवून घासून चोळलं तरी पण काय नाही करत, कुणी पण दूध काढा, लई हुशार आहे आमची राधा. बघा कासाला हात वगैरे लावू देते. आता लावू देते म्हणजे वेल्यावर काहीच नाही करणार मला. हळूहळू पाणी प्यायचं चालू आहे, एकदा ह्यात एकदा त्यात पिते. आता हिला मी धुतली आहे, कसली चिकाचक दिसायला लागले हिला. आता ह्या लिंबाच्या झाडाखाली बांधते, मस्तपैकी सावलीला बसते, तिच्या मनानं उन्हात जाते, सावलीला बसते. आता मी पण आराम करते. आणि बाय सर्वांना. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून.